तळोदा शहरात शिवसेनेचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकांच्या समस्यांचा निवारा करण्यासाठी शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाची समस्या सोडवण्यासाठी शिवसेना आग्रहाने पुढे राहणार. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते तळोदा शहरातील शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांची समस्यांचे निवारा करण्यासाठी शिवसेना संपर्क कार्यालय कामात येणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यालयात आलेल्या प्रत्येक माणसाच्या काम हे केलं जाणार आहे. नंदुरबार सारख्या आदिवासी दुर्गम भागात शिवसेना ही चांगली वाढत असून यासाठी तळोदा शहरात सुरू करण्यात आलेल्या संपर्क कार्यालयामुळे नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्याचा निवारा देखील होणार आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना नेहमी आग्रहाने पुढे राहते. त्यामुळे स्थानिक पातळीवरील विषय स्थानिक पातळीवर सोडवले जातील. राज्य पातळीवरील काही प्रश्न असतील तर यासाठी आम्ही सगळे उपस्थित राहणार आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.